काय करायचं तुला सांग मला पटकन, चल.
आता त्याला काय करायचं?
तो हे खा धर. हे बघ. कुरकुरे.
पेन्सिल देते. आलं माझ्या. या.
धर. डबा तिकडे ठेव. चल, मला काम करू दे पटपट. हॅलो दादा. दीदी, आत्ता पोहोचलो मी संभाजीनगरला. हा का? लाईक डन कर वसीम दादा.
मामा शिजवते.
अरे, ते शिजवायचं नसतं, ते फक्त तळलेलं असतं.
हा?
शिजवायचं नसतं ते.
हा.
केलं दीदी, thank you so much दादा.
आणि पेटव.
एक number like done, thank you, thank you. जेवलास का? अरे, ते गरम करायचं नसतं बाळा.
परत.
थोडं फटकं दे ना. हे गरम करतात का?
हा.
हे गरम नाहीत करत, तसंच खातात.
अरे, थंड आहे.
भाचा काय करत आहे? ते कुरकुरे घेतलेत त्यानं आणि तो म्हणतोय की मला ते गॅसवर ठेव गरम करायला. लवकर लवकर लाईक डन करा, नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अरे बापरे, हुशार आहे तुझा भाचा, तर स्मार्ट आहे.
लय हुशार आहे मग दीदी. हा, मग काय. लवकर लवकर लाईक डन करा. जेवलास का दादा तू? लाईक डन करा पटपट सगळ्यांनी. नवीन कोण असेल तर चॅनलला व्हिजिट नक्की करा, सबस्क्राईब करा आवडले तर व्हिडिओ. दीदी, त्याला सांग मामा म्हणत आहे मम्मीचं काम वाढव. हा, छान. तो आधीच जास्त वाढवतो, तर अजून वाढवायला सांग. हा, लवकर लवकर लाईक डन करा. असं डबल टच करा स्क्रीनला. तू हाच फक्त. लवकर लवकर लाईक डन, सबस्क्राईब करा. लाईव्हला स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. पटपट लाईक डन करून घ्या. लाईक डन पटपट करा. नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दीदी, भांडी फेक म्हणा घरातले. भाचाला सांग दीदी, मामा म्हणत आहे असं. नको बाबा, तो खरंच टाकून देईल. काम वाढतील माझे अजून जास्त. त्याला राग आला की तसंच करतो तो, <laughs> दुसरं काही नाही करत. लवकर लवकर लाईक डन करा, सबस्क्राईब करा नवीन कोण असेल तर चॅनलला. चॅनलला सपोर्ट करा. राम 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 राम. <laughs> लवकर लवकर लाईक डन करा. दीदी, तुझे काम वाढव. हा, तो कमी वाढवतोय का? पाण्यासोबत कोण कुरकुर खातं का? तो कुरकुर पाण्यासोबत खातोय. <laughs> जेवण झाले का? नाही, चाललंय अजून. तू जेवलास का? लवकर लवकर लाईक डन. ऐकलंस का भांड्यांचा आवाज? त्याला सांगावं लागत नाही की टाक म्हणून, तो आपोआप टाकतो.
ए, तिथं लावू नको, करंट बसेल तुला. मी पण खात होतो दीदी लहानपणी. भाचा आणि मी सेम आहे. हा, बरोबर आहे मग. मामासारखाच भाचा असणार ना? जोरात आदळ म्हणा अजून भांडी. हा, लाईव्ह होईल का माझा मग असं जोरात भांडी आदळल्यावर? लवकर लवकर मेसेज करा, लाईक डन, सबस्क्राईब करा नवीन कोण असाल तर. सपोर्ट करा तुमच्या ताईला. लाईक डन करा की. लाईक डन करायला पैसे नाहीत जात, सबस्क्राईब करायला पण नाहीत जात. करा पटपट लाईक डन. ऐकलास का आवाज?
मम्मा, असं टाक टाक. ते कुठे गेलं? ते दे की ते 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 ते. मम्मा, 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 इथे ये की. मम्मा, इथे ये.
हा?
हे पाहिजे.
काय?
ते मला दिसत वरून.
हे.
हे. Thank you.
हा का? कसं काय खाल्लं अचानक असं? ठीक आहे, चालतं तरी पण तसं पण. बोल भाचा. तुझं भाच्यानं ऐकलं मी न सांगायच्या आधीच. तो भांडी काढायला लागला, मला म्हणला ते दे. दीदी, अजून जेवण बाकी आहे माझे. हा का? ओके. तू पाण्यात काय चाललंय तुझं?
मी गुलाबजाम.
हा.
आता मी गुलाबजामुन बनवतोय.
लवकर लवकर लाईक डन, सबस्क्राईब करा. नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला व्हिजिट पण करा. आणि ए, पाणी नको व तू.
नाईट शिफ्ट होती, 5ला सकाळी सकाळी गेलो. तिथे खाली. हो का? Okay okay. Tanmay दादा फॉलो केलं, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सॉरी बरं का, लई दिवसातनं, लई म्हणजे लई दिवसातनं घेतलाय. काल रात्री घेतला होता पण एक पण अर्धा तास घेतला असेल, लगेच ऑफ गेले मी, जास्त वेळ नाही घेतला लाईव्ह. त्यामुळं सवय आधीच सवय कमी आहे बोलायची, त्यात अजूनच कमी झाली. नशीब माझं, मी अंडी वाला केक नाही खाल्ला, खायला घेतला. चांगले चांगले. वरती कमेंट कुठे आहे? वरती कमेंट. दीदी अजून जेवण बाकी आहे माझं, एवढीच कमेंट आहे, दुसरी कुठं काय कमेंट आहे? मला जेवढ्या कमेंट दिसत आहेत तेवढ्या कमेंट वाचते मी. वसीम दादा, तू काय चाललंय तुझं? लवकर लवकर लाईक डन, सबस्क्राईब करा चॅनलला, सपोर्ट करा आणि बहिणीला तुमच्या. करा मेसेज पटपट सगळ्यांनी. काय चाललंय तुझं?
नाही.
अजिबात नाही घ्यायचा, मी फटकं देईन.
आपल्याकडं काय आहे?
दीदी खूप लाडाचा भाचा आहे, मला त्याला तू मारले तर बघ मग मी तू मी पण.
हे कापू.
हा का? त्रास किती देतोय भाच्याला सांग ना मग, त्रास देऊ नको म्हणून. नंतर पूर्ण विसरून गेलो. हा का? ऍक्च्युली मला ना <laughs> चष्मा लागलाय, त्यामुळे ते दिसत नाहीये मला एवढं क्लिअर. जेवढं दिसतंय तेवढे वाचतेय मी.
तुला फटके खायचेत का? दीदी, तो तुला त्रास नाही देत, तो तुझ्यासाठी धाव पळ करत आहे. दीदी, तो म्हणत आहे मम्मीला दिवसभर काम लावावं. हो का? छान. काम कमी असतात ना मला. बरोबर आहे तुझं. व्हिडिओला सपोर्ट करा बरं का. आजपासून व्हिडिओ टाकेल मी शॉर्ट.
कांदा कांदा कापून दे की.
नाही, गप्प बस.
इसमध्ये बघू.
फटकं देऊ? लवकर लवकर लाईक डन करा, नवीन कोण असेल तर चॅनलला.
मी अच्छा.
वसीम भाऊ होम मिनिस्टरला दिला की आपली सेट होईल, फाईट सेट होईल. लवकर लवकर लाईक डन करा पटपट. आज खूप लेट झाले स्वयंपाकाला.
पण ठीक आहे, थोडाच वेळ घेणार आहे, अर्धा तास घेणार लाईव्ह आणि बंद करणार आहे.
मम्मा चल.
तू पाण्यात नको रे खेळू.
चल पकडते.
का त्रास देतोय?
चल पकडते.
जेवण काय बनवत आहे?
मेंढक मेंढक मेंढक.
वाटाणा बटाट्याची भाजी केली आहे आणि भाकऱ्या करते आता, म्हणजे गरम गरम खाता येतील ना, गार नको वाटतं.
मेंढक मेंढक मेंढक.
नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक डन करा. पाण्यात खेळू नको बर का, फालतूक माणसं यायला लागलीत.
स्वप्न होतं. स्वप्न होतं. स्वप्न होतं. स्वप्न होतं.
लवकर लवकर कमेंट करा, लवकर लवकर लाईक डन सबस्क्राईब करा.
मम्मा धर मम्मा पकडते.
फटके पाहिजेत तुला?
नाही खाणार तो कोण बरं. शेवटी
नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साजूक तूप मीठ भाकरी. ओके, मी कधी ट्राय नाही केलं. लवकर लवकर लाईक डन कर.
मम्मा ते दे की.
तुला फटके पाहिजेत, बाकी काय नाही.
ते दे की जरा. ते टाकून तिथे ठेव. मम्मा ते दे. मम्मा ते हात ते हलवत हे हलवत दिसते. मम्मा या माझं ते
काय पाहिजे? हे नको, हे
ते ते हा ते मला ते.
हे आपलं गाव कोणतं? बोरमध्ये राहते दादा मी. मी सोलापूरचा आहे. ओके, जर सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करा.
काय मग जेवण वगैरे झालं का तुमच्या सर्वांचं? मी तर अजून करते, आमचं झालं नाहीये. लवकर लवकर लाईक डन करा. मी कपडे धुवत होतो. 7 हा दिवस झाले ऑफिसच्या कामात बिझी होतो. हो का? Okay okay. लवकर लवकर लाईक डन कमेंट करा. काय चाललंय रे तुझं? फटका खायचं तुला? आता सांगणार नाही, फटकं देणार. शेवट सांगते तुला मी.
चला पाच. एक, दोन, तीन. पेटते. Your disco. Your disco. Your disco.
काढ. काढ काढ की.
Bye, okay bye.
काढ. हे.
Okay bye, मी पण जाते.